पित्याच्या छायेखाली आयुष्य घडवणाऱ्या मुलानेच जन्मदात्याच्या डोक्यात घाव घालून संपूर्ण बोराडी गाव हादरवणारी अमानवी घटना घडवली आहे. शिरपूर तालुक्यातील बोराडी गावात घराच्या मालकीवरून झालेल्या वादातून मुलाने वडिलांचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली असून ही घटना मानवी नात्यांतील अधोपतनाचे दुःखद उदाहरण ठरली आहे. बोराडी येथील सिंगातुमडू पावरा वय सत्तर हे आपल्या मुलासोबत एकत्र बांधलेल्या घरात राहत होते. मात्र त्यांचा मुलगा सुनील सिंगा पावरा वय तीस यास त्यांचा तिथे राहणे खटकत होते. या कारणावरून गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यात सतत वाद सुरू होता. घटनेच्या दिवशी दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांना वडील झोपेत असताना सुनील याने आधी त्यांना शिवीगाळ केली आणि नंतर लाकडी दांडक्याने डोक्यावर घाव घालून गंभीर जखमी केले. गंभीर अवस्थेत त्यांना हिरे मेडिकल कॉलेज धुळे येथे दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची तक्रार मैताचा दुसरा मुलगा आमवश्या सिंगा पावरा वय पस्तीस याने शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात दिली असून आरोपी सुनील पावरा याच्यावर गुन्हा रजी नंबर एकशे साठ दोन हजार पंचवीस नुसार भारतीय दंडविधान कलम एकशे दोन एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद पवार हे करीत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधीक्षक शशनील गोसावी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन व शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Milind Pawar, police head constable Sodap Thakare, Ramesh Mali, Bhushan Chaudhari, Sanjay Chavan, Pona Mohan Patil, Ranjit Valvi, चालक पोलीस हवालदार अल्ताफ मिझान यांच्या पथकाने केली आहे. एक घर, दोन पिढ्या आणि खून ही घटना केवळ गुन्हेगारी प्रकरण नाही, तर आपल्या समाजातील मूल्यांची घसरण दर्शवणारी आहे. जन्मदात्याच्या छायेखाली वाढलेल्या हातांनीच जर त्यांच्या प्राणांवर घाव घालायचा असेल तर हे आपल्या समाजासाठी आत्मपरीक्षणाचे मोठे कारण आहे. घराच्या चार भिंतीपेक्षा मोठं असतं माणुसकीचं बांधकाम, पण जेव्हा तेच ढासळतं तेव्हा नात्यांचा मृत्यू होतो आणि यात केवळ एक बाप मरत नाही तर माणूसपणही संपतो. या दुःखद घटनांमुळे बोराडी परिसर मात्र हादरला आहे. माणसाच्या संवेदना या किती बोधट होत आहेत यातून हे अधोरेखित होते.
पोलीस स्टेशन हद्दीतील बोराडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून वडील आणि मुलगा याच्यामध्ये घरात राहण्याच्या वरून वाद होता. अशातच काल दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी जो मुलगा आहे सुनील सिंगा पावरा याने त्याच्या वडिलांना सिंगा तुंडू पावरा यांना तुम्ही ह्या घरात का झोपता या याबद्दल विचारपूस केली आणि नंतर शिवीगाळ करत त्यांना मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये जे सिंगा तुंबडू पावरा होते त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना प्रथम उपजिल्हा रुग्णालय शिरपूर या ठिकाणी व नंतर हिरे मेडिकल कॉलेज येथे उपचारार्थ पाठवले असता त्यांचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. याबाबत शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला बी एन एस कायदा कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या खुनाच्या गुन्ह्यातील जो आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.